नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. बंद पडायला आलेला ब्रँड फायनली दरवर्षी 23,000 करोडचा टर्नओव्हर कसा करतोय हे थंबनेल बघून तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित झाला असाल, राईट? आज आपण चर्चा करतोय टाटा tanishq या ब्रँडबद्दलची, कारण tanishq आपल्यासाठी जेव्हा आपण एखादा बिझनेस आपल्या पद्धतीने सुरू करत असतो किंवा एखादा बिझनेस ऑलरेडी आपला रनिंगमध्ये असतो तेव्हा कोणत्या लेवलनी व्यवसाय केला पाहिजे, या मोठ्या ब्रँड्सकडून आपण काय शिकू शकतो हे आपण या केस स्टडी सिरीजमधून समजून घेणार आहोत, राईट? सो मला सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं असं की tanishq बऱ्यापैकी सगळ्यांना ब्रँड माहिती हो की नाही? तुम्ही कधी तनिष्कमधून खरेदी केली आहे का? मला केली असेल तर कमेंट करून डेफिनेटली सांगा की हो सर, आणि तुमचा एक्सपिरियन्स काय होता जर तुम्ही तनिष्कमध्ये गेला असाल तर, कारण तो एक्सपिरियन्स आपल्याला सगळ्यांना भरपूर सारी व्हॅल्यू क्रिएट करून देणार, बरोबर आहे की नाही? मग tanishqसारखा ब्रँड हा खरं तर जे काही टाटा ग्रुपचे जे सक्सेसफुल ब्रँड्स आहेत, सक्सेसफुल ब्रँड्सचा अर्थ असा की सगळ्या कंपनी ज्या काही आहेत त्यामधले टॉप 10 बिझनेस आहेत त्यामध्ये हा तनिष्कवाला ग्रुप आहे किंवा तनिष्कवाला बिझनेस आहे. पण हा तनिष्कवाला बिझनेस कधीही त्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की कधी त्यांचं फर्स्ट क्रस्ट नव्हतं, म्हणजे त्यांना तनिष्कचा बिझनेस कधी सुरू करायचा नव्हता. जे आता तुम्ही वेगवेगळे शोरूम्स बघताय की जिथे सोनं, चांदी, डायमंड्स विकले जातात, हे ॲक्च्युली कधी प्लॅनमध्ये नव्हतं. बॅक टू the story, आपण जेव्हा मागे जाऊ, जेव्हा तनिष्कचा अभ्यास करू, सडनली या लोकांचा पहिले टायटन हा जो जे मेन आहे, टायटनचा वॉचेस हा त्यांचा मेन बिझनेस, त्यानंतर दुसरा आणि मग तिसरा सेगमेंट त्यांचा हा तनिष्कचा त्यांनी नंतर व्हर्टिकल सुरू केलं. तर सगळ्यात पहिले ही लोक जेव्हा काहीतरी 1900 मला असं वाटतं की काहीतरी 90च्या काळात यांनी हा बिझनेस सुरू केलेला आणि वॉचेसचा व्यवसाय करताना त्यांना खूप सारे पार्ट्स हे इम्पोर्ट करावे लागत होते आणि इम्पोर्ट करताना त्यांना डॉलर लागत होते, राईट? मग डॉलर लागत असतात, मग ते डॉलर ते गव्हर्नमेंटकडून त्या काळात विकत घेत होते. पण काहीतरी I think कोणातरी दोन देशांचं वाद झाले, गव्हर्नमेंटकडे डॉलर कमी पडू लागले आणि गव्हर्नमेंट यांना म्हटलं की बाबा आम्ही तुम्हाला आता डॉलर देऊ शकत नाही. अरे बापरे, म्हणे आता डॉलर देऊ शकत नाही म्हटल्यावरती मटेरियल कसं आणायचं बाहेरच्या देशांमधून? मग समबडी त्या टीममधल्या हेड ऑफ the टीम्सला एक लक्षात आलं की अच्छा इथे अपॉर्च्युनिटी बघा बरं का, म्हणजे शिकण्यासारखं काय की एखाद्या व्यवसायात जर अडचणी आल्या तर त्याच्यातून सुद्धा वेगळा काही व्यवसाय तयार होऊ शकतो आणि प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करता येऊ शकतो. बोथ वे कंडिशन आहे दोन्ही सुद्धा. मग त्यांच्या लक्षात असं आलं की मग आपण काय करू की बाबा युरोपियन कंट्रीजमध्ये जिकडून आपल्याला घड्याळासाठीचे जे सगळे पार्ट्स आणावे लागतात, बेस्ट वे काय करू की आपण भारतामध्ये सोनं बनवू आणि मग साधारणतः इथं सोनं बनवून ते मार्केटमध्ये विकू, तिथून जो पैसा उभा राहील तो बेसिकली आपण इकडं आपल्याला तो जे डॉलर तिथं मिळतील त्यातून आपण आपल्या घड्याळासाठी हे आणू. ॲट अ टाईम दोन बिझनेस तयार झाले. आता सुरुवात केली तिकडे युरोपियन कंट्रीजमध्ये, त्यांना चांगलं यश मिळालं. 2-3 वर्ष त्यांनी काम केलं. 2-3 वर्षानंतर हे जे आपल्या गव्हर्नमेंटला जो डॉलरचा जो इश्यू येत होता तोही कमी झाला अर्थात. आणि मस्तपैकी प्लॅनिंग कसं झालं तोपर्यंत यांचाही बिझनेस चांगला सेट झाला, कारण यांनी मशिनी घेतल्या, भानगडी केल्या. मग आता गव्हर्नमेंट म्हणालं की आता काही टेन्शन नाही बाबा, तुम्ही आता मस्तपैकी काय करा, आता तुम्ही डॉलर घेऊ शकता. ते म्हणले नाही, आता आम्ही मशिनी घेतल्या सोन्याच्या, चालू झाला आमचा बिझनेस, विकलंही जातंय आमचं, आमच्या ज्वेलरी पण बाहेर आवडत आहेत, तर मग आहे तर व्यवस्थित आहे. मग 2-3 वर्षानंतर यांच्या लक्षात आलं की मग आता जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, डॉलरही मिळतं, तर आपण आता इंडियन मार्केटवर पण फोकस करू. आणि तिथून खरं tanishq इंडियामध्ये खरं तर फोकसली आलं, म्हणजे सरप्रायझिंगली आलेला ब्रँड पण आता चालायला लागला. याला आपण लीन प्रोसेस म्हणू. काय म्हणू? हे वाक्य लक्षात घ्या, मी काय म्हणतो लीन प्रोसेस म्हणजे वेगळ्या कारणासाठी सुरू केलं, ट्रायल अँड एररवरती होतं, पैसे मिळण्यासाठी खरं तर हे सुरू केलं होतं, पण ते चालायला लागलं. ते चालायला लागल्यावरती आता कंपनीने ठरवलं की यावरती सुद्धा फोकस करू आणि मग त्यांनी इंडियन मार्केटवर फोकस करायला सुरुवात केली. आता इथून पुढे खरी कॉम्पिटिशन सुरू झाली. मग tanishq सगळ्यात मोठं प्रॉब्लेममध्ये आलं की जेव्हा ते इंडियन मार्केटमध्ये एंटर केलं तेव्हा तो काळ होता I think so काहीतरी 92, 93, 95च्या काळातला. पहिले 4-5 वर्ष प्रचंड नुकसान झालं. का? कारण जो काही ब्रँडचा एन्डोर्समेंट आहे तरी पण ती लोकांपर्यंत पोहोचत नव्हती. जाहिराती चालू होत्या, ब्रँडिंग चालू होतं, सगळं चालू होतं, पण लोकांपर्यंत कनेक्ट नव्हता मिळत. का नव्हता मिळत? कारण सोनं हे मुळात आपल्याकडे जे आहे ते ट्रॅडिशनली पहिले सोनार असायचे आणि त्या सोनारांकडूनच खरेदी करायची पद्धत होती. त्यामुळे इथे त्यांना विश्वास तयार करायला अडचणी येत होत्या. मोठ्या ब्रँड्सला पण येतात अडचणी, सगळ्यात समजून घेण्याजोगं आहे. नंबर 2, झालं असं की युजली tanishqच्या सगळ्या जे ब्रँड्स आहेत यांच्या बेसिकली 18 कॅरेटमधलं सोनं होतं. ते 18 कॅरेट प्रमोट करतात, लोक इंटरेस्ट घेईनात. मग त्यांनी जरा थोडासा मार्केट सर्वे केला, लॉसेस तर सुरूच होते, मार्केट सर्वे केला तेव्हा कुणीतरी त्यांना म्हटलं की बाबा रे इथे ना, इथे तुमच्या डिझाईन्स महत्त्वाच्या नाही आहेत, तुमचं इथे इंडियन मार्केटमध्ये सोनं महत्त्वाचं आहे. हे लक्षात येऊपर्यंत त्यांचं ही जवळजवळ 100, 150, 200 कोटीचं नुकसान झालेलं होतं. अंडरलाईन the word, हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आपल्याला असं वाटतं मराठी लोकांना की यार मोठ्या लोकांना कधी लॉसेस होतात नाही, त्यांच्याकडूनही चुका होतात. त्या जवळजवळ 3-4 वर्ष हे सगळं अगोदर त्यांचं जे लॉजिक होतं ते नाही चाललं आणि समोर त्यामुळे अगदी वेळ आली होती की आता कंपनी करायची. पण मग हळूहळू त्यांनी मार्केट सर्वे करायला परत सुरुवात केली, परत रिकन्स्ट्रक्ट करायला सुरुवात केली ब्रँड. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की इथे डिझाईनवाला धंदा चालणार नाही, इथे लोकांना प्युरिटी पाहिजे. पहिले सोनं हे लोकांसाठी स्वप्न आहे, सोनं हे ॲसेट साईडला लोक विचार करतात, त्यांना ते घालण्यात आणि फक्त डिझाईन प्रमोट करण्यात इंटरेस्ट नाही. बरोबर आहे ना की मी चुकीच सांगतोय? तुमचं काय मत आहे? सोनं हे डिझाईनवरती फोकस्ड आहे की सोन्याच्या व्हॅल्यूवरती फोकस्ड आहे? काय कमेंट करून सांगाल मला? मला असं वाटतं दोन्ही पण आहे. हा दोन्ही पण आहे, म्हणजे डिझाईनही पाहिजेत अर्थात आपल्याला, पण सोन्याची प्युरिटी महत्त्वाची. आणि त्या काळी तोच फंडा होता. मग तिथेही गडबड होती. मग यांनी म्हटलं की ओके, म्हणजे 18 कॅरेट जमणार नाही, फार डिझाईन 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 करून जमणार नाही, 22 कॅरेट 24 कॅरेटला कन्वर्ट हो, राईट? 22ला तर डेफिनेटली कन्वर्ट व्हावं लागेल. मग त्यांच्या हळूहळू लक्षात आलं की यार इथे प्युरिटीचा खूप सारा इश्यू आहे, म्हणजे अगोदरचे लोक फसवत आहेत पण लोकांचा एवढा ट्रस्ट बसलाय कॉम्पिटिटर किंवा जे जे tanishqचे कॉम्पिटिटर आहेत एवढं लोकांचा एवढा प्रचंड विश्वास बसलाय की अवघड आहे. मग त्यावेळी त्यांनी काय केलं की त्या काळात 10 लाख रुपये 15 लाख रुपयांच्या काही सोनं चेकिंग करणाऱ्या मशीन सगळ्यात पहिले मार्केटमध्ये आणल्या आणि मग इंडियन मार्केटला सांगायला सुरुवात केली की tanishq शॉपमध्ये या, आता हे लक्षात घेण्यासारखं, tanishq शॉपमध्ये या आणि तुमचं सोन्याची प्युरिटी चेक करा, राईट? प्युरिटी चेक करा, फ्रीमध्ये आहे. फ्रीमध्ये म्हटल्यावर आपलं लोक म्हटलं अच्छा बर फ्रीमध्ये, मग लोक लगेच जायला लागले. जे आपलं घरातलं गळ्यातलं इकडचं बांगड्या हे काय पाटल्या जे काही सगळं असेल ते लोक टेस्ट करायला लागले. टेस्ट करायला लक्षात यायला लागलं लोकांच्या की अरे गडबड आहे, आपल्याला जी प्युरिटी सांगितली, ज्या याच्याने आपल्याला आपलं सोनाराने विकलं, त्यातला बऱ्याचशा लोकांचे असे अनुभव होते की यार ते आपल्याला ती प्युरिटी इथं दिसत नाही किंवा तेवढं कॅरेट इथं दिसत नाही. लगेच यांनी लागोलाग दुसरी ऑफर काढली की जर तुमचं 1 ते 8 म्हणजे 18 कॅरेटच्या खाली जर असेल तर मग तुम्ही, तो तुमचा प्रश्न आहे, पण 18 ते 22 कॅरेटच्या मध्ये असेल तर 18 ते 22 कॅरेटच्या मध्ये तुमचं काही जरी आलं, म्हणजे तुमचं 19 आलं, 20 आलं, 21 आलं, 22 आलं, काही जरी आलं तरी तुम्हाला डेफिनेटली आम्ही काय करू, तुम्हाला आम्ही रिप्लेस करून देऊ. फक्त तुम्हाला सोन्याची प्राईस द्यायची गरज नाही. हवं तर तुम्हाला वरती 2 ग्रॅमची प्युरिटी वाढून जरी द्यायची वेळ आली तरी आम्ही ती इन्व्हेस्टमेंट आमच्याकडून तुम्हाला गिफ्ट देऊ, बट तुम्हाला फक्त मेकिंग चार्जेस द्यावा लागतो. लक्षात आलं? तुम्ही म्हणताल सर हा काय गाढवपणा आहे, म्हणजे कस्टमरला काहीच न घेता आपण आपल्याकडचं 2 ग्रॅम देतोय. तर यांच्या एक लक्षात आलं होतं की यार कस्टमर जर जोडून ठेवायचा असेल, हॅलो लक्षात द्या, लक्षात द्या इकडं, की कस्टमर जर जोडून ठेवायचं असेल तर सुरुवातीला काही इन्व्हेस्टमेंट करावं लागते. बऱ्याच वेळा माझ्या कोर्सेसमध्ये किंवा आपला BCP प्रोग्राममध्ये पण सांगतो की कनेक्टिंग टू the people आणि रिपर्चेस रेटवरती काम करावं लागेल. जर तो असेल तर डेफिनेटली धंदा होऊ शकतो. पण आपल्या लोकांना एवढं स्टॅटिस्टिकल अजून आपल्याकडे मराठी लोकांना ही कन्सेप्ट समजत नाही. आम्ही अच्छा BCP काय ते विचारताय का? BCP basically आपला एक कन्सल्टिंग प्रोग्राम चालतो एव्हरी सॅटरडे. तुमचा कोणताही व्यवसाय असेल त्याच्या स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय आहेत, सुरुवात करताना कसं केलं पाहिजे, त्याच्या फॉर्म्युलेशनवरती आम्ही काम करतो, स्ट्रॅटेजिकलीवर काम करतो, कुठून सुरुवात करावी, कसं करावी याचं कन्सल्टेशन चालतं. 1 इयर प्रोग्राम आहे, एव्हरी सॅटरडे चालतो, प्रत्येक आठवड्याला स्टेप बाय स्टेप प्रोसेस असतात, मस्त आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल नंतर तुम्ही कॉल सेंटरला फोन करा, ते BCP विषयी तुम्हाला माहिती देतील, राईट? सो महत्त्वाचा विषय काय की मग त्यांनी ती ऑफर आणली, एक्सचेंज ऑफर. लोक इंटरेस्ट घ्यायला लागले की अरे वा आपला फायदा होतोय, डिझाईन पण छान आहे त्यांच्या, कारण मोठा ब्रँड आहे यार, मोठं व्हेंचर होतं, डिझाईन पण छान आहेत, सर्व्हिस पण चांगली देत आहेत, तिथे आल्यावरती ॲम्बियन्स पण मिळतोय, थोडे शोरूम पॅटर्नमध्ये आहेत, लोकांनाही छान वाटतंय, सोनं पण चांगलं मिळतंय, प्युरिटी पण चेक करून देतात. हळूहळू हळूहळू लोकांचा विश्वास बसायला लागला. त्यावेळेस त्यांनी आत्ता जो मध्ये आपल्याकडे गोल्ड VC जे प्रकरण चालू होतं ना, गोल्ड इन ॲडव्हान्स, की तुम्हाला गोल्डसाठी अगोदर ॲडव्हान्स भरा आणि मग नंतर 13 हे करू, हे ॲक्च्युली त्या काळात त्यांनी सुरू केलं की तुम्ही 12 हप्ते भरा, एक हप्ता आम्ही आमचा ॲड करू आणि मग तुम्हाला सोनं देऊ. याच्यातही खूप लोकांना इंटरेस्ट दाखवला. कस्टमर साईडला त्यांनी या गोष्टी पुश केल्या, हळूहळू हळूहळू हळू लोक त्यांच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागले. बरं, फक्त कस्टमर साईडला अट्रॅक्ट करून जमत नाही, त्यांनी त्यांचा जो पैसा उभा राहत होता किंवा जे काही रेव्हेन्यू येत होतं त्यांनी त्यांच्या टीममध्ये भरपूर साऱ्या गोष्टी चेंज केल्या. एक्झाम्पली त्यांचे जे सगळे एम्प्लॉईज होते किंवा जे सगळं जे लोक डिझाईन करणारे लोक होते त्यांच्यावर पण काम केलं. त्यांच्यावर काम काय केलं म्हणजे काय केलं की सगळ्यांसोबत त्यांना सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध करून दिल्या. त्यांच्यासाठी ते काय ज्याला आपण म्हणतो ना की मेकिंग पार्क बनवलं. मेकिंग पार्क बनवण्याचा फायदा कसा झाला की एम्प्लॉईसाठी काही कम्फर्ट तयार झाला, ती लोक टिकायला लागली, यांना चांगला आउटपुट द्यायला लागली, चांगल्या चांगल्या डिझाईन्स बनवून द्यायला लागली, त्यांच्यासाठी त्यांनी मशिनरी अवेलेबल करून दिलं. म्हणजे तिथून मला असं काहीतरी वाटतं की 10 ते 12 हजार वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स निघायला लागल्या जे इंडियन मार्केटला टार्गेट करणार होतं. सुरतमध्ये काहीतरी त्यांनी तो मोठा प्लांट सेटअप केला होता, बेंगलोरमध्ये पण त्यांचं काहीतरी मोठं काम होतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जे शॉप लेवलचे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या फॅसिलिटीज दिल्या, वेगवेगळे बेनिफिट्स दिले, मग तीही लोकं खुश झाले. सगळ्या वेगवेगळ्या धर्तीवरती, सगळ्या वेगवेगळ्या सेगमेंट्सवरती जर व्यवसायात काम केलं तर डेफिनेटली आज tanishq जवळजवळ मागच्या 2-3 वर्षाचा रिपोर्ट बघितलं तर काही हजार करोडचा टर्नओव्हर करतं. आणि याचं कारण आहे की आता या गोष्टीला झाले जवळजवळ 22-23 वर्ष, राईट. सो पहिले त्यांच्याकडूनही चुका झाल्या होत्या, पण त्यांनी अनुभवातून आणि परत रिकन्स्ट्रक्ट सगळा ब्रँड करून त्या सगळ्या चुका ओव्हरलॅप केल्या, परत टप्प्याटप्प्यात मार्केटमध्ये एंटर केलं आणि आता मार्केटमध्ये बऱ्यापैकी लिडरशिपमध्ये ते लोक आहेत, राईट. आज त्यांचा फ्रँचायझी नेटवर्कमध्ये पण बिझनेस आहे, प्लस सोबत ते स्वतः पण ऑपरेटिंग करतात. बट फोको मॉड्यूल आहे, franchise own company operator module आहे, सगळा बराचसा कंट्रोल हा कंपनीचा असतो. फ्रँचायझीला खूप लिमिटेड राईट्स असतात, त्यामुळे कंपनीची क्वालिटी, कन्सिस्टन्सी बऱ्याचशा गोष्टी मेंटेन राहतात, राईट. तिसरं महत्त्वाचं की कंपनी प्रत्येक लेवलला, मायक्रो लेवलला स्वतःचा एक टाटा जो बेस आहे तो ट्रस्ट ठेवून आहे. एक लक्षात घ्या, ब्रँडमध्ये तुमचा ट्रस्ट खूप महत्त्वाचा आहे. जसं आम्ही 13 वर्ष झाले चावडीमध्ये काम करतोय, तर बिझनेसविषयी माहिती आहे की व्यवसाय उभं करायचा असेल तर लोकं चावडीला प्रेफरन्स देतात. महाराष्ट्रामध्ये स्पेशली आपल्याला प्रेफरन्स दिला जातो का, तर बाबा रे, कारण ट्रस्ट आहे आणि ॲथेंटिकेट माहिती दिली जाते चावडीमध्ये की कोणताही व्यवसाय असेल त्याचा स्टेप बाय स्टेप प्रोसेस शिकायचं तर आपण चावडीत जाऊ. तुमचा व्यवसाय मॅन्युफॅक्चरिंगचा असू द्या, ऑटोमोबाईलचा असू द्या, ॲग्रिकल्चर असू द्या, फूड प्रोसेसिंग असू द्या, काही असू द्या, BCPमध्ये ते सगळे प्रॉब्लेम्स आपण घेऊन तुम्हाला स्ट्रॅटेजिकल प्लॅन्सवरती चालतो, स्ट्रॅटेजिकल प्लॅन आपण डेव्हलप करतो आणि तुमच्या step by step process define करून तुम्हाला सक्षमरित्या उभं करतो. ते खूप गरजेचं आहे, कारण बिझनेस फक्त सुरू नाही झाला पाहिजे, तो टिकलाही पाहिजे, बरोबर आहे की नाही. सुरुवात तर tanishqने पण केली होती, पण नंतर येणाऱ्या अडचणी आहेत त्या जर आपल्याला स्टेप बाय स्टेप सांगणारं जर कोणी असेल, त्या प्रवासात आपल्यासोबत कोणी असेल तर बऱ्याचशा गोष्टी सॉर्ट आउट होऊ शकतात, राईट. सो हे टाटा tanishqचं जे रिकन्स्ट्रक्टिंग the brand G concept आहे किंवा ज्या पद्धतीने टाटा tanishq उभं राहिलं, तुम्ही तुमचा व्यवसाय सध्या कोणत्या फेजमधून घालवत आहे, जर तुम्ही सुद्धा कोणत्या अडचणीमध्ये असाल तर तुमचा प्रॉब्लेम शेअर करायला आपली दर आठवड्याला चावडीची फ्री मीटिंग असते. एव्हरी सॅटर्डे 2:30ला आपल्या कॉल सेंटरला फोन करा, सर मला फ्री मीटिंगला जॉईन करायचं आहे, कन्सेप्च्युअलाइज काय नक्की चावडी काम करते हे समजून घ्यायचं आहे. ती मीटिंग कन्फर्मली माहिती घ्या आणि स्वतः लवकरात लवकर तुमचा बिझनेस सेटल करायला सुरुवात करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला डेफिनेटली कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला आता लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी माहिती तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. धन्यवाद.